Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याचे भाव हे रोजचे बदलतच असतात. आजचे सोन्याचे भाव हे महाग झालेले दिसत आहे. नवीन वर्ष सुरू होत असतानाच सोन्याच्या भावामध्ये वाढ झालेली आपण पाहू शकतो. सोन्याचे भाव वाढण्यामागचे नेमके कारण म्हणजे जागतिक पातळीवर असलेली युद्धजन्य परिस्थिती, तसेच चीनची सोन्यामध्ये असलेली मोठी गुंतवणूक याचा परिणामही सोन्याच्या भावामध्ये होत आहे. सोने अजून किती महाग होते हे पाहणेही आता तितकेच महत्त्वाचे आहे. सोन्याच्या भावामध्ये सुमारे दीड हजार रुपयांनी वाढ झालेली आहे. चीनने मागील काही महिन्यांपासून सोन्याची खरेदी ही थांबवलेली होती, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून चीनने पुन्हा सोने खरेदी करणे हे सुरू केलेले आहे. सोने खरेदीमध्ये भारतीय लोकही सर्वात पुढे होते, परंतु आता चीनमध्येही स्थानिक लोक हे सुद्धा गुंतवणूक करत आहे. तशी गुंतवणूक ही gold ई टी एफ मध्ये सुद्धा पाहायला येत आहे. याचा झालेला प्रभाव आपण आता येणाऱ्या वेळामध्ये पाहू शकू. भारतामध्येही लोक प्रचंड प्रमाणात सोने खरेदी करत असतात. सोन्याचा भाव कितीही असला तरी भारतीय बाजारातील खरेदी ही सुद्धा कमी होत नाही. त्याचे कारण म्हणजे लग्नसराई. लग्नसराई आली म्हणजे भारतात सोने खरेदी ही प्रचंड प्रमाणात वाढत असते. भारतामध्ये लोक प्रामुख्याने फिजिकल gold खरेदी करण्यावर भर देतात. या खरेदीमध्ये त्यांना त्यावर काही प्रमाणात जी एस टी ही द्यावा लागतो. तसेच यावर सोने दागिना मजुरीही वेगळी द्यावी लागते. सोन्याचे दागिने जर आपण विकत घेत असाल तर यामध्ये बावीस कॅरेट किंवा वीस कॅरेट सोन्याचा वापर केला जातो. फिजिकल gold कॉइन किंवा फिजिकल बारमध्ये सोने खरेदी केले की ते चोवीस कॅरेट शुद्धतेमध्ये आपल्याला मिळते. यावर आपल्याला कुठलीही मजुरी द्यावी लागत नाही, परंतु जी एस टी हा त्यावर द्यावाच लागतो. यामुळे सोन्याच्या इन्व्हेस्टमेंट करत असताना भारतीय लोक सॉवरेज gold बॉन्डचा वापर करतात. याद्वारे फिजिकल gold आपल्याला मिळत नाही, परंतु सरकारतर्फे gold बॉन्ड मिळत असतो. यावर कुठल्याही प्रकारचा जी एस टी लागत नाही व दरवर्षी गुंतवणुकीवर पाच टक्के व्याज हे आपल्याला मिळत असते. इतर कोणत्याही राष्ट्राप्रमाणेच भारतातही सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. सोन्याचे भाव रोज बदलण्यामागचे प्रमुख घटक म्हणजेच सोन्याची मागणी व पुरवठा, सोन्याच्या खाण कंपनींचा उत्पादन शुल्क, आपल्या देशाचे आंतरराष्ट्रीय संबंध, चलनवाढ, रुपया डॉलर यामधील उतार चढाव, देशाची आर्थिक अस्थिरता, देशातील बँकेचे gold रिझर्व्ह, भौगोलिक परिस्थिती, वाहतूक खर्च इत्यादी घटकांवर सोन्याचे भाव हे अवलंबून असतात.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. चौदा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत चार हजार पाचशे सत्तावीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत पाच हजार आठशे तीन रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार पस्तीस रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार आठशे ऐंशी रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार सातशे अडोतीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याहत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत नव्वद हजार दोनशे रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत सत्याहत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्याहत्तर हजार सत्तर रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे सत्तर हजार आठशे ऐंशी रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे अठ्ठावन्न हजार पस्तीस रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे पंचेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे नव्वद हजार दोनशे रुपये. आता आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भावही पाहू शकता. यावरून आपणास अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याचे भावामध्ये कशा प्रकारे चढउतारही होत होती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.